हे बघा, आमची दीदी आजारी पडली की कसा मोबाईलच बघत बसते. सारखा मोबाईल पाहिजे तिला.
लेकरू माझा आजार आहे बघा.
सारखा मोबाईल, आजारी असले की मोबाईल, रडायचं आणि काहीतरी करत बसा. आता हे मिली जुली लावले, ते बघायचं सोडलं आणि मोबाईल बघत बसले.
हो का, मोबाईलच बघत बसतोय.
आता दवाखान्यात आणले.
दवाखान्यात ना आत्ताच आणली तिला. दीदी, आत्ताच आणली ना तुला? इकडे बघ दिदू, आताच दवाखान्यात आणली ना?
सांग की आता, बोल की.
डोळं ही खोल गेलेत बघा. <coughs> जुलाब.
की जायला तर
दीदी, काय काय होते तुला? ताप, जुलाब आहे का नाही? तापच वसरणार लेकराचा, अहो नुसतं तापतंय. डॉक्टरांनी औषध दिलं तर तुम्हाला खोटं नाही सांगत, तिथंच भडाभडा वकली ती, माहितीये का? उलटी गेली तिने तिथं. आता बाय म्हणलं काय करायचं, मला तर लय टेन्शन आलं. मी तर दिवसभर आज काय खाल्लं नाही, पुरीला बरं नाही म्हणून. हो, औषधं तर कितीच दिले त्या पुड्या बेड्या तसल्या काय काय. हा हा, जुलाबाचं ही औषध एक दिलंय. हो का, हे जुलाबाचं औषध आहे. ही एक आहे उलटीचं. ही फळं आणून ठेवल्यात, पण नाही बाई तिला काय चहा दिलं. दिदे, कसं वाटतंय तुला? राहिलं का पोटातलं दुखायचं तुझ्या? इकडे बघ बरं, बोल की. राहिलं का? काही खाल्लं नाही लेकराने माझ्या. हो का? हो का? किचनवर जर एवढा काय दुखतंय? पाय गळून गेले तर ग लेकराचं माझ्या. हो का, म्हणतंय पाय दुखतंय. हो का, आता शिक आमचा चहा झालाय. हो का,
या चहा प्यायला.
आता शिक. ती बी तीच पेलं आणि मग म्हणलं आता थांबा, मी पण जरा म्हणलं पिऊ लागते तुम्हाला म्हणून थोडंसं नाही का, बस, बाकी काय नाही. हो का, अजून मच्छी मला मी म्हणलेलं ह्यांना मला मच्छी खायची, तेव्हा त्यांनी रव मासा आणलाय. त्याला पण धुवून धावून मीठ बीट लावून ठेवलंय. आत्ता आम्ही घरात आलोय 8 वाजता. आता किती वाजल्यात बघा. हा,
कॅमेरा करतो.
कुठं करू? माझ्याकडं.
हा, पण
आता कसं माझ्याकडं करू? अरे कसे काय नाराज आता वाटतंच की लेकरांना बरं नसलं कोणाला करमणार आहे सांगा बरं. उद्यापासून तिचे पप्पा जातील कामाला, आहे का नाही तिथे? मग तर माझ्या दिदीला काहीच करमायचं नाही. पप्पाची सवय लागलेली, 10 दिवस सुट्ट्या होत्या त्यांना क्रिसमसमुळं, तर उद्यापासून जातील कामाला.
येऊ का जाऊन?
या, ती चालल्यात आता बघा बाहेर. दिदीच आहे घरात, आहे ना दिदी?
ते मोबाईल दे मला.
तिला म्हणलं ना मोबाईल नको बघू, तर मुद्दा मोबाईल पोरगी बघत बसती. मग माझं लय डोकं फिरतं, मग मी मारती. मारलं तर नाही तिला बरं नाही म्हणून, पण राग येतो मला लय. बघा हो का, झाली का सुरुवात तिची? आता तिला इंजेक्शन द्यायला लावणार आहे डॉक्टरांना. हो का, सांगा की वा.
दे, बस की ग. बस कर.